हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना सगळ्यात आधी श्री स्वामी समर्थ. आणि हो, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर दिवसाची सुरुवात नेहमीप्रमाणे साडेपाचला झाली. उठले, मस्त गरम पाणी पिले, फ्रेश झाले, एक्सरसाइज केली, त्यानंतर घर आवरलं म्हणजे झाडून वगैरे घेतलं. आणि आता बरोबर बघताय तुम्ही मागच्या घड्याळात तुम्हाला थोडंसं उलटं असेल पण दिसत असेल, साडेआठला पाच मिनटं कमी आहेत. आणि यावेळी मी आंघोळ करून आलेली आहे आणि आता थोडंसं आवरून घेते साडेआठपर्यंत, म्हणजे पाच दहा मिनटं आवरायला लागतील आणि त्यानंतर मग लगेच नाश्ता बनवायला जायचं. तर नाश्त्याचं कसं झालं आहे आजकाल, आम्ही पहिल्यांदा आठ साडेआठला नाश्ता होणं लागायचा, पण आता सध्या मी काय करते तर त्यांना सकाळी सकाळी शेंगदाण्याचे लाडू, एक ग्लास दूध आणि मी रात्रीच मनुके भिजत घालते, तर ते देते त्यांना मी सकाळी खायला. आणि त्याच्यानंतर एक तासाने किंवा दोन तासाने असं जेव्हा त्यांना खायचं असेल तेव्हा मी दहा साडेनऊ दहाच्या दरम्यान त्यांना थोडासा नाश्ता बनवून देते त्यांना, म्हणजे पोहे, उपीट किंवा शिरा वगैरे काय असेल तर असं थोडक्यात दे देते, जेणेकरून त्यांचं चार ते पाच वेळा खाणं होईल दिवसातून. कारण त्यांची तब्येत सध्या आता खरंच खूप डाऊन होत चालली आहे आणि मला असं वाटतं की एकाच वेळी एकदम भरपूर पोटभर खाण्यापेक्षा थोडं थोडं ते खाल्ले की त्यांनाही भूक लागते आणि जरा वेगळे पदार्थ पोटात जातात. तर त्यानंतर माझं काही नसतं, मी डाएटवर जरी असले तरी मला तीन वेळा खाणं गरजेचं आहे, मी चौथी वेळ खाऊच शकत नाही. त्यामुळं त्यामुळं माझं डाएट वेगळं आहे आणि त्यांचं डाएट वेगळं आहे. तर आज इडलीचा बेत होता, त्यामुळं थोडासा वेळ लागणारच होता, म्हणून सकाळी त्यांचं जे काही डाएट होतं ते त्यांना व्यवस्थित बनवून दिलं होतं आणि त्यांनी खाल्लं होतं. तर इथं माझं आता मी आवरून झालं आहे आणि आता मी जाणार किचनमध्ये. तर गेल्यानंतर पहिल्यांदा मी पहिले दोन तीन ग्लास गरम पाणी पा झालेलं आहे माझं साडेआठ वाजेपर्यंत. त्यानंतर मी आता एक ग्लास फॅटकटर ड्रिंक जी आहे ती बनवून ठेवलेली आहे, तर ती फक्त थोडीशी कोमट करून मी पिणार आणि मग बाकीच्या कामांना लागणार. तर इडल्या करायच्या म्हटलं तर थोडासा पसारा हा होतोच, तर तोही पस तोच पसारा माझ्या किचनवर झालेला आहे. आणि किचन प्लॅटफॉर्म एक असल्यामुळं माझा सगळं त्याच्यावरच होऊन जातं. दुसरा म्हणजे एल साईजचा किचन कट्टा नाही आहे माझ्याकडं, जो आहे तो एकच सिंगलचा आहे. त्यामुळं कसं होतं, लगेचच गॅस मोठा आहे आणि त्याच्या बाजूला लगेच सिंक, आणि एवढी जी मला जी दिसते ना जिथं कुकर ठेवला आहे तेवढीच जागा मला वापरायला मिळते, त्यामुळे एवढ्या जागेत भरपूर पसारा होऊन जातो. तर सांबारासाठी बघा इथं मी ना व्हिडिओत जे जे तुम्हाला दिसले ते सगळं व्यवस्थित कट करून धुवून घेतलं होतं. आणि त्यानंतर मग मी त्याच्या कुकरमध्ये ना थोडंसं हळद आणि मिठाच्या पाण्यात आणि थोडासा सांबार मसाला टाकून ते शिजायला ठेवलं. आणि त्याच्यामुळं काय होतं, भाज्यांमध्ये पण सांबार मसाला, हळद, मीठ लागतं व्यवस्थित आणि त्यामुळे भा जे आपण सांबार बनवतो ना ते छान होतं. आणि चटणी मी अशा पद्धतीनं बनवली होती. आणि चटणीत आज ना माझ्याकडनं मी म्हणजे चिट जी चिंच टाकली होती ना थोडीशी जास्त झाली होती, पण चटणी खूप छान लागत होती, थोडीशी आंबट आंबट अशी. त्यानंतर चटणीला तडका देताना मी बघा माझ्याकडं काय तडका पॅन नव्हता आणि छोटं भांडं पण मला साप सापडत नव्हतं, म्हणून मी वाटीतच तडका बनवला. नॉर्मलच तडका दिलेला आहे. तेलामध्ये जिरं सॉरी जिरं नाही मोहरी, कढीपत्ता टाकला. त्यानंतर थोडीशी उडदाची डाळ आणि थोडीशी हरभऱ्याची डाळ टाकून मस्त असा तडका दिला आणि खरंच खूप छान झाली होती चवीला. आणि ही वाळल्या खोबऱ्याची चटणी बनवली होती, कारण माझ्याकडं ओलं खोबरं नव्हतं म्हणून. तर सांबार बनवताना मी एक गोष्ट करते जेणेकरून थोडंसं आंबटसर सांबार छान होतं. तर मी काय करते, डाळ शिजवून घेतलेली असते ना ती आणि त्याच्यामध्ये छान असे लाल लाल झालेले टोमॅटो दोन तीन टाकून अशी प्युरी बनवून घेते आणि मग फोडणी देते. आणि त्यामुळं काय होतं, सांबार घट्ट पण होतं आणि चवीला पण खूप छान लागतं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि आज थोडंसं तेल झालं होतं जास्त, म्हणजे मी तडका मारण्यापेक्षा तडका मारायच्या जागी डायरेक्ट फोडणी घातली होती, गडबडीत माझ्याकडून झालं होतं, पण सांब सांबार खूप छान झालं होतं. त्यानंतर बघा पीठ किती सुंदर आलेलं आहे आणि हवा तर एवढी गार आहे इकडं आमच्या गावाकडं, तर खूपच गारठा आहे, तरीसुद्धा छान असं पीठ फुगून आलं होतं. आणि हेच मेन पीठ फुगलं की इडल्या तुमच्या सॉफ्ट येणार हे नक्की. फक्त पीठ आपण जे फुगलेलं असतं ते जास्त घट्ट नाही ठेवायचं, थोडंसं पातळ बनवायचं. म्हणजे आपण पातळ बनवलं ना की इडल्या सॉफ्ट होतात. तुम्ही इथं बघताय माझ्याकडे तर इडलीचं भांडं नाही आहे, जे स्टँड होतं तेच मी भांड्यामध्ये ठेवून अशा इडल्या बनवून घेते. तर इडल्या खरंच खूप भारी होतात. पहिला मला इडल्या व्यवस्थित जमत नव्हत्या, म्हणजे मी कधीतरी करायची दोन तीन महिन्यातून, कदाचित त्यामुळं मला मेजरमेंट त्याचं व्यवस्थित सापडायचं नाही, पण आता खरंच खूप छान इडल्या होतात. तुम्ही बघू शकताय किती हलक्या आणि मस्त अशा इडल्या झालेल्या आहेत. त्यामुळं आता दर आठवड्याला माझ्या घरात इडली होतेच होते. तर त्यानंतर मग तोपर्यंत कपडे पण मशीनची झाली होती आणि आता वातावरण तुम्हाला दिसतंय कसं आहे, कधी ऊन येतं कधी वातावरण एकदम म्हणजे ऊन नसतं असं आहे आणि वारं तर भरपूर आहे आमच्या इकडे. तर कपडे सुकत टाकली आणि लगेच थोडा वेळ म्हटलं थोडा आराम करूया, कारण मी सकाळी साडेपाचला उठते आणि साडेपाच वाजल्यापासून साडे अकरा बारा वाजेपर्यंत ही कामं चालू राहतात. मग थोडा वेळ मी आराम करते आणि नंतर उठून पुन्हा काम करते. तर थोडा वेळ आराम केला आणि साडेबारा वाजता उठून पुन्हा इडल्या बनवल्या. तुम्ही म्हणाल एवढ्या इडल्या का, तर बाहेरचे दोघंजण येणार होते खायला शेतामध्ये, मग त्यांनाही आहो बोलले की आज जेवण नाही आहे तर इडलीच दे. मग त्यांच्यासाठी मग मी इडल्या बनवून ठेवल्या, कारण आम्ही तरी सकाळी पोटभर खाल्लं होतं दोघांनी, त्यामुळं परत काय दुपारी खायची इच्छा नव्हती. पण जे कामाला होते शेतामध्ये त्यांना द्यायच्या होत्या, त्यामुळं मग इडल्या बनवून घेतल्या मी. आणि त्यानंतर मग भांडी वगैरे सगळी जी काय होती ती घासून घेतली, किचन कट्टा स्वच्छ केला. आणि परवा माझा वाढदिवस होता आणि त्या दिवशी एकही फूल नव्हतं. म्हणजे आजच ज्या दिवशी हा व्हिडिओ आहे त्याच दिवशी माझा वाढदिवस होता तीस तारखेला. तर त्या दिवशी माझ्या हातून बघा फाउंडेशनची डबीसुद्धा फुटली होती. सॉरी डबी नाही, हा ही बॉटल आहे, काचेची बॉटल होती आणि खरंच खूप छान मॅकचं हे फाउंडेशन होतं. गेले दोन ते अडीच वर्ष मी वापरत होते. दोन अडीच वर्षामध्ये दोन चार वेळाच फक्त लावलं होतं, पण मॅकचं हे फाउंडेशन खूप छान होतं. पण आता मला पुन्हा घ्यावं लागेल, कारण बॉटल हातातून निसटली आणि सगळा सत्यानाश झाला. त्यानंतर घड्याळही तुटलं आणि आहोंना मग मी सांगितलंच नाही, कारण ते म्हणणार सकाळ सकाळी काहीतरी फोडाफोड तुझी करणं चालूच असतं, म्हणून मी नंतर मग संध्याकाळी त्यांना सांगितलं. तोपर्यंत पाणी आलं होतं, पाणी भरून घेतलं.
आणि वातावरण तुम्ही बघू शकताय, ऊन नाही आहे अजिबातच, तर एकदम छान असं वातावरण होतं. तर आता सीताफळं लागलेत आमच्या झाडांना आणि पिकायला पण लागलेत. आणि सीताफळं म्हणजे मला प्रत्येक फळ इथं खायला भेटतं. चिकू, सीताफळ, आंबा, पपई ही चार फळं तरी असतातच असतात. तर बघा आता आंबे गेले, चिकू खाल्ले भरपूर पोटभर, आंबे पोटभर खाल्ले. त्यानंतर आता आलेला आहे सीताफळची वेळ. सीताफळ भरपूर आलेले आहेत झाडाला आणि भरपूर आता पाडाला पण आलेले आहेत. आणि सोबतच पेरूच्या झाडाला पण खूप सारे पेरू लागलेत. आणि जे पपईची झाडं आहेत त्याला पण पपई आहेत, पण यावेळी पपई खूप कमी खायला भेटल्या. कारण झालं असं की दोन झाडं होती ती एवढं वारं सुटलं होतं, त्या वाऱ्यानं तुटून पडली खाली आणि आता एकच झाड आहे. तर त्यामुळे या त्या एका झाडाच्या एक दोन तीनच पपया फक्त भेटलेल्या आहेत, त्यामुळं पपया कमी खाल्ल्या. आणि पेरू बघताय तुम्ही, आणि पेरूसुद्धा गोड आहेत. आमच्या इथं जे पण फळ आहे, आंबा, चिक्कू म्हणा किंवा पपई आणि सीताफळ, ही जी चार फळं आहेत ना एवढी गोड आहेत ना की म्हणजे काय साखर खाल्ल्यासारखी गोड आहेत, एवढी गोड आहेत ही फळं. आणि सपक असं पानचट वगैरे फळ कुठलंच नाही आहे, छान गोड आहेत. आणि घरगुती आपलं म्हटल्यावर खूप भारी वाटतं ना खायला, तर मनसोक्त खाऊन होतं. आणि इथे नारळाच्या झाडाला छोटे छोटे नारळ पण धरलेत. आणि चला असा आहे आमचा बाहेरचा एरिया. आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका.